नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. शेंबाळपिंपरी परिसरात वातावरण तापले. छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल एका बावीस ते तेवीस वर्षीय तरुणाने आक्षेपार्ह कमेंट केल्याबद्दल सद्यस्थितीमध्ये शेंबाळपिंपरी बंद होण्याच्या मार्गावर आहे आणि बंद होण्याची प्रोसिजरही चालू आहे. आपण बघत आहे आपल्या पुसद शहरामध्ये दिवसेंदिवस क्राईमच्या घटनेत मोठ्या प्रमाणावर वाढ होत आहे. आक्षेपार्ह कमेंट असो किंवा इतरही घटना असो, त्या माध्यमातून समाज जे गढूळ करण्याचं काम विकृत बुद्धीच्या व्यक्तींमार्फत केल्या जात आहे. पहिले सुद्धा श्री संत सेवालाल महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह कमेंट करण्यात आली होती आणि त्यामुळे पुसद शहर हे मोठ्या प्रमाणावर तापले सुद्धा होते. आता त्याच प्रकारची पुन्हा एक घटना शेंबाळपिंपरी परिसरामध्ये घडलेली आहे. एका बावीस ते तेवीस वर्षीय तरुणाने छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आक्षेपार्ह कमेंट केल्याचे आपणास दिसून आलेले आहे आणि सद्यस्थितीमध्ये त्याचमुळे जे शेंबाळपिंपरी परिसर आहे बंद होण्याच्या मार्गावर आहे आणि ती प्रोसिजर सुद्धा सुरू आहे. आता ही घटना घडली अशी, आज दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एका व्यक्तीला फेसबुक या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एका व्यक्ती बावीस ते तेवीस वर्ष तरुणामार्फत फेसबुकवर छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आक्षेपार्ह कमेंट केल्याचं आणि ते पब्लिश केल्याचं दिसून आलं. त्याने तो स्क्रीनशॉट काढले आणि ते शेंबाळपिंपरी परिसरामध्ये व्हायरल झाले. पाहता पाहता शेंबाळपिंपरी परिसर पूर्णतः पेटून उठला. आता याच घटनेच्या पार्श्वभूमीवर डीवायएसपी हर्षवर्धन बीजे यांच्यामार्फत घटनेतील जे बावीस ते तेवीस वर्षीय तरुण आहे यास अटक करण्यात आलेली आहे आणि सद्यस्थितीमध्ये त्यास पुसद येथे आणण्यात आलेले आहे. यात महत्त्वाची आणि उल्लेखनीय बाब अशी की आपण ज्याप्रमाणे मागे बघितलं की श्री संत सेवालाल महाराज व छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल ज्या अकाउंटवरून आक्षेपार्ह कमेंट झाली होती तो तरुण खुद्द त्याने केलेली नसून इतर दुसऱ्याच व्यक्तीने फेक अकाउंट बनवून कमेंट केल्याचं समोर आलं. तशाच प्रकारची घटना याही मध्ये असू शकते अशा प्रकारचा अंदाज पोलिसांमार्फत वर्तविला जात आहे. आता तपासाअंती ती सुद्धा बाब आपण समोर आणणार आहे. त्याचमुळे आरोपीचे नाव हे समोर येऊ शकले नाही. लवकरच या विषयासंदर्भात आपण सविस्तर माहिती आपल्यापर्यंत घेऊन येऊ.
सभी को नमस्कार. मैं हर्षवर्धन बीजे, एसडीपीओ पुसद. आज सुबह हमको माहिती मिला कि एक फेसबुक अकाउंट उसमें थोड़ा ऑफेंसिव कमेंट्स डाला गया है. उसके बाद हमने हमारा लीगल एक्शन चालू किया. जिसका अकाउंट था उसको हमने पिक किया है और इसमें हम आगे लीगल एक्शन लेने वाला है. जिसने भी ये किया उनके ऊपर गुना दाखिल होगा और स्ट्रिक्टेस्ट लीगल एक्शन हम लेंगे. एक डेढ़ महीने पहले भी ऐसा एक सिमिलर केस हुआ था कि जिसमें हमने गुना दाखिल किया था और आरोपी को अटक किया था, लेकिन बाद में हमको पता चला कि वो आदमी इनोसेंट था और किसी दूसरे ने इसको फंसाने के लिए ये काम किया था. तो अभी सोशल मीडिया के एरा पे कुछ भी पॉसिबल है. इसने भी शायद किया होगा या किसी दूसरे ने भी किया होगा. तो इस कारण पब्लिक से विनंती है कि पुलिस को उनका लीगल एक्शन में सपोर्ट करना है, पेशेंट रहना है और शांतता इंश्योर करना है. सभी को धन्यवाद. Thank you.